स्वामी समर्थ. मी रेणुका Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. निसर्गतःच दीर्घायुषी असणाऱ्या वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे अशा हेतूने वड, पिंपळ अशा वृक्षांची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. तसेच वडाच्या झाडाची पूजा करण्यामागे शास्त्रीय कारण देखील आहे. वडाचे झाड चोवीस तास ऑक्सिजन प्रदान करते. त्यामुळे वडाजवळ जाऊन काही काळ घालवणे म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात राहणे, त्याने ताजी हवा मिळते व ताजेतवाने झाल्यासारखे वाटते. ते झाड पूजनीय झाल्यावर सहसा ते कोणी तोडणार नाही म्हणून पूजा केली जाते. पुराणकथेप्रमाणे भगवान शंकराचे लक्ष संसारात नाही म्हणून रागावलेल्या पार्वतीने त्यांना तू वृक्ष होशील असा शाप दिला आणि तो वटवृक्ष झाला. महाप्रलय झाल्यावर सगळे चराचर नष्ट झाले तेव्हा फक्त वटवृक्ष पृथ्वीवर घट्ट पाय रोवून उभा राहिला. त्याच्या प्रत्येक फांदी, पारंबी व पानातून सुद्धा नवीन वटवृक्ष जन्म घेतो, म्हणून त्याला अक्षयवट म्हटले गेले आहे. त्याच्या या कालातीत अस्तित्वामुळे स्त्रिया त्याला अखंड सौभाग्याचे साकडे घालतात. गीता जन्माच्या एकमेव साक्षीदार म्हणून देखील वटवृक्ष पूजनीय मानतात. नैसर्गिक गुणाप्रमाणे आपल्या पतीला आणि कुटुंबियांना आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभावे हा त्यामागचा हेतू आहे. म्हणून वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतात. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण माहिती ऐका तर तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. सावित्रीसह ब्रह्मदेव ही या व्रताची मुख्य देवता असून सत्यवान, सावित्री, नारद व यम या उपांग देवता आहेत. या व्रतामागे एक पारंपरिक सावित्री आणि सत्यवान यांची पौराणिक आख्यायिका सांगितली आहे, जी बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ येथे घडली आहे. अनेक वर्षापूर्वी भद्रदेशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाचा द्युमत्सेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता.
शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य कमी असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नये असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात नवऱ्याबरोबर येऊन सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यम तेथे आले व सत्यवानाचे प्राण नेऊ लागले. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे, गेलेले राज्य व आपल्याला पुत्र व्हावा असे वर मागितले. यमराजाने तथास्तु म्हटले. तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळविले. तो वटवृक्ष परळी वैजनाथ येथील अंधाऱ्या वड म्हणून प्रसिद्ध आहे. वडाच्या पूजेच्या वेळी स्त्रिया वडाला सुती धाग्याने गुंडाळतात. सुती धाग्यामुळे पृथ्वी व आप या तत्वांच्या संयोगामुळे या लहरी जीवाला ग्रहण करण्यास सुलभ होतात. तसेच पूजेच्या वेळी फळे अर्पण केल्यामुळे देवतांच्या लहरी कमी कालावधीत जीवाच्या देहातील कोशापर्यंत झिरपतात. आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक सण हा धार्मिक असून निसर्गाशी संबंधित असतो. तसाच हा पण सण आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.